मराठा आंदोलकांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना घेरलं. मराठा आरक्षणावर भूमिका स्पष्ट करण्याची मागणी. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मराठा आरक्षण प्रश्नी राज ठाकरे यांच्या पाठोपाठ आता राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar पक्षाचे अध्यक्ष Sharad Pawar यांनाही मराठा आंदोलकांच्या विरोधाला सामोरं जावं लागत आहे. सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेल्या पवारांना कुर्डुवाडीजवळ या आंदोलकांनी अडवलं आणि त्यांना मराठा आरक्षण प्रश्नी भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली. तिथं शरद पवारांनी काही उत्तर न दिल्याने पुढे बार्शी येथील शेतकरी संवाद मेळाव्यात Sharad Pawar हे भाषण करीत असताना जमावातील काही तरुणांनी अचानकपणे त्यांना काळे झेंडे दाखवून एक मराठा लाख मराठा अशा घोषणा दिल्या. पोलिसांनी घोषणाबाजी करणाऱ्यांना ताब्यात घेतलं. या प्रकारामुळे मेळाव्यात गोंधळ निर्माण झाला. दरम्यान हा प्रकार शांत होईपर्यंत याचवेळी अन्य एका तरुणाने अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. यामुळे मेळाव्यात पुन्हा गोंधळ उडाला. त्या तरुणाला पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतलं. तर दुसरीकडे नाना पटोलेंना देखील नांदेड येथे मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसने आपली भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली. संभ्रम निर्माण करणारी विधाने करून दिशाभूल करणं काँग्रेसने थांबवावे असा इशारा देखील आंदोलकांनी दिलाय. तर उद्धव ठाकरेंनी देखील आरक्षणावर आपली भूमिका अजून स्पष्ट केलेली नाही. त्यांचं सरकार असतानाच कोर्टात आरक्षण टिकू शकलं नव्हतं. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या पाठीमागे मराठा समाज उभा राहिला, परंतु त्यांनी अजून आपली भूमिका स्पष्ट केली नाही. निवडणूक जवळ आली म्हणजे जाती जातींमध्ये आरक्षणावरून वाद पेटवून आपली पोळी भाजून घेण्याचा महाविकास आघाडीचा खेळ मराठा समाजाने ओळखला, परंतु विधानसभेला करारा जबाब मिळेल असं संतप्त आंदोलकांचं म्हणणं आहे. यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.